योगिनी भोसले. कवितेचं नाव आहे आणि जिजाऊ व्हायचं राहून गेलं. कवयित्री स्वतः योगिनी भोसले. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात एका माऊलीकडूनच.
धन्यवाद. आपल्याला काही जणांकडून स्फूर्ती मिळते, जसं शिवाजीराजे, जिजाऊ, आणि वयाचे काही टप्पे असतात. म्हणजे लग्न, माझ्या बाबतीत म्हटलं तर लग्नाच्या आधी जे स्फुरण असतं ते प्रत्यक्षात आई झाल्यावरती त्याच्यामध्ये कसे चेंजेस येतात ते एक आई म्हणून इथं मांडत आहे. कवितेचं शीर्षक आहे जिजाऊ व्हायचं राहून जातं. शिवाजी जन्माला यावा पण शेजाऱ्याच्या घरात, असे उपरोधात्मक वाक्य ऐकले आणि वाटले, का शेजाऱ्याच्या घरात? तो जन्माला यावा माझ्या घरात, किंबहुना माझ्याच उदरात. पण त्यासाठी मला जिजाऊ व्हायला पाहिजे, सगळे नियम सगळे संस्कार तसेच जमायला पाहिजे, तरच अर्थ आहे माझ्या अशा विचार करण्यात की शिवबा जन्मला पाहिजे माझ्याच उदरात. पण या कलियुगात किती मोगलाई आहे. आता हे आई झाल्यावरचं. पण या कलियुगात किती मोगलाई आहे, किती औरंग्याशी शिवबा लढणार, त्याला तसे का मावळे मिळणार, कुणी ठरणार नाही ना गद्दार, अशा विचारांनी मन भरून येतं आणि माझं जिजाऊ बनायचं राहून जातं. पुन्हा जेव्हा आपण न्यूज वगैरे वाचतो, काही अत्याचार वगैरे होतात, त्यानंतर असा विचार येतो, अशा किती आया बहिणींची अब्रू वाचवणार, किती जणांचे हातपाय तोडणार, आता कसे तो त्यांचे कडेलोट करणार, अशा अनेक विचारांचं काहूर माजतं आणि माझं जिजाऊ व्हायचं राहून जातं. दांडपट्टा तलवार त्याला शिकवले पाहिजे, सगळ्यांचा म्होरक्या तितकाच निडर झाला पाहिजे, मोहाच्या कैदेतून त्याला शिताफीने निसटता आले पाहिजे. पण संध्याकाळी जरा यायला उशीर झाला तरी माझं मन कावरं बावरं होतं आणि माझं जिजाऊ व्हायचं राहून जातं. जिजाऊ शिवाय का शिवबा घडेल? पण नाहीच घडला तर काय बिघडेल? मोगलाई वाढायची तेवढी वाढेल, माझं पिल्लू मात्र सगळ्यातून सही सलामत सुटेल. माझं पिल्लू मात्र सगळ्यातून सही सलामत वाचेल. भ्रमाचा भोपळा आशेच्या वेलीवर वाढत राहतं आणि माझं जिजाऊ व्हायचं राहून जातं. अशातच स्वप्नात जिजाऊ आली, माझ्याकडे पाहून गोड हसली, शिवबा राहू दे, मावळा तरी जन्माला येऊ दे म्हणाली. कोणाची आई व्हायला आवडेल ते सांग, जो फेडेल या मातृभूमीचे पांग. सिंहगडचा तानाजी की पावनखिंडचा बाजी, नेताजी येसाजी की बहिर्जी, जीवा महाला की शिवा काशीद, काजी हैदर की मदारी मेहतर, हंबीरराव कोंडाजी संभाजी, असे असंख्य मावळे आणि त्यांची आई स्वप्नातून सत्यात आले घाई घाई. आता तर मला प्रत्येक सैनिकात शिवबा दिसतो आणि प्रत्येक आईत जिजाई. असं काळजावर दगड ठेवून देशासाठी मूल घडवायला मन मोठं लागतं. प्रत्येक क्षणी माझं मन जिजाऊ समोर नतमस्तक होतं आणि पुन्हा एकदा मला जिजाऊ व्हायचं स्फुरण चढतं. जय जिजाऊ, जय शिवराय.